अतिशय कमी वेळामध्ये आणि कमी रांगोळीमध्ये हे लाकडी साचे आपल्याला रांगोळी काढायला मदत करतात. हे बघा.
झटपट एकदम.
सरस्वतीचं चिन्ह आहे, विद्येची देवता, सहस्रदल कमल, हा पण आपण काढून बघूया. तसं बघायला गेलं जॉमेट्रिकली तर हे चिन्ह इतकं अवघड आहे काढायला हाताने नुसतं, पण साच्याच्या माध्यमातून ते इतकं सोपं करून दिलंय की आता आपण काही सेकंदांमध्ये ते रांगोळी काढू शकतो.
बरोबर.
33 गोपद्माचं व्रत असतं, तुम्ही रोज तुळशी पुढे, तुळस दारात नसेल तर देवापुढे 33 गोपद्म रोज काढू शकता. किंवा शुभचिन्ह असलेले लक्ष्मीचे पावले बघणार आहोत. काही सेकंदात म्हणजे काही सेकंदातच खरंच रांगोळी तयार होते. थोडी हा, आणि हा नेहमीचीच काढून थोडं हे होतं, वेगळं काहीतरी हवंय तर काढू शकता.
आपल्याला दररोजच लागतात सकाळी दरवाजात, दररोज वेगवेगळं अलटी पलटून काढलं तरी मस्तच.
तसंच आपल्याकडे स्वस्तिक मध्ये हे एक बेसिक स्वस्तिक आहे. तसंच स्वस्तिक मध्ये आपल्याकडे 5 प्रकारचे स्वस्तिक आहे.
अरे वा. नमस्कार मैत्रिणींनो, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, आता मकर संक्रांती लवकरच जवळ आलेली आहे, बरोबर की नाही? मकर संक्रांतीला वाण काय द्यावं हा प्रत्येक महिलेला प्रश्न पडलेला असतो. वाण काय द्यावं आणि असं वाण द्यावं ना की जे आपल्याला उपयोगात येतं, म्हणजे डेली यूजला येईल असं. तर मी आज तुमच्यासाठी खास स्पेशल आलेली आहे, स्तवन क्राफ्ट यांच्याकडे आलेली आहे. यांच्या स्टुडिओमध्ये व्हिजिट केलेलं आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघायला स्तवन क्राफ्ट यांच्याकडे.
आज आपण
तर चला आता आपण रोहिणी ताईला भेटणार.
भेटून घेऊ.
रोहिणी ताईंना नमस्कार. रोहिणी ताई.
नमस्कार, माझं नाव रोहिणी दळवी, माझ्या ब्रँडचं नाव आहे स्तवन क्राफ्ट. गेले बरेच वर्ष आपण रांगोळीच्या साच्यांमध्ये काम करतोय.
अरे
आता खास मकर संक्रांतीसाठी आपण लहान साईज मध्ये तसंच मोठ्या साईज मध्ये खूप साऱ्या डिझाईन्स घेऊन आलेलो आहोत. तर बघूयात आपण सगळ्या डिझाईन. संक्रांतीसाठी खास आपल्याकडे हा साचा आहे.
अच्छा, म्हणजे पूर्ण मकर संक्रांती सर्व काही आहे.
हा, सर्व काही ऊस आहे, पोंगलचा आहे, म्हणजे आणि नंतर हळदी कुंकाचा आहे, आपण सूर्याचे उपवास करतो, हा समय.
ऊस आहे, ओके, थाली आहे, समई वगैरे सर्व काही आहे ना याच्यामध्ये.
तर मी तुम्हाला हे काढून दाखवते इथे.
ओके,
अतिशय कमी वेळामध्ये आणि कमी रांगोळीमध्ये हे लाकडी साचे आपल्याला रांगोळी काढायला मदत करतात. हे बघा.
झटपट एकदमच भारी ना, एकदम मस्त. मकर संक्रांतीच्या दरवाजाच्या इथे तरी काढले, देवाच्या इथे जरी काढलं तरी मस्त आहे ना.
हो, संक्रांतीचे, हा मस्त आहे. आणि रांगोळी आपल्याकडे हे ठेवत नाहीत म्हणून आपण त्याच्यावर हळदी कुंकू वापरतो.
ओके, खूपच सुंदर वाटली, मस्तच, छानपैकी असं मस्त वाटलं.
याला तुम्ही बॅकग्राऊंडला कलर कोणताही हे करू शकतो, डार्क कलर टाकला हा तरी सुंदर दिसेल.
खाली आपण एखादा कुठला कलर काढला आणि वरती हे टाकलं, मस्त ना, ते तरी पण छान वाटेल. अजून डिझाईन मध्ये काय ऑप्शन आहेत का?
खूप सुंदर. हो, आता मी तुम्हाला दाखवते ही सगळ्यात लहान साईज आहे आपल्याकडे, 5 इंच बाय 5 इंच. जेव्हा मी साईज सांगत असतो तेव्हा ती आउटर लाईन असते. ही 5 इंच बाय 5 इंचचा साचा आहे आणि यामध्ये खास संक्रांतीसाठी आपल्याकडे 100+ डिझाईन आहे.
ओके, अरे वा.
खास तुम्हाला लुटण्यासाठी, संक्रांतीला वाण देण्यासाठी हा ऑप्शन आपण आणलेला आहे आणि खूप साऱ्या डिझाईन्स यामध्ये आपण अवेलेबल केलेल्या आहेत. आता माझ्या हातातला जो साचा आहे हा तुम्ही बघत असाल तर हे सरस्वतीचं चिन्ह आहे, विद्येची देवता, त्याचं हे चिन्ह आहे. हे सुद्धा तुम्ही रोज काढून आपल्या घरात देवाऱ्यासमोर काढू शकता. तसंच हे सहस्रदल कमल आहे. हे सहस्रदल कमल जे आहे ते कमळ विष्णूंना आणि लक्ष्मीला खूप प्रिय असतं, त्याचं हे प्रतीक आहे. तसंच 33 गोपद्माचा आपल्याकडे साचा आहे. हे एक व्रत असतं, चातुर्मासामध्ये केलं जातं, 33 गोपद्माचं, त्याचा हा साचा आहे. तसंच स्थिर लक्ष्मी किंवा लक्ष्मीच्या पावलामध्ये सर्व चिन्ह असाही आपल्याकडे हा साचा अवेलेबल आहे. या चार बरोबरच अजूनही आपले डिझाईन आपण बघणार आहोत. बघूयात पुढचे डिझाईन. आपण आता सरस्वतीची रांगोळी काढूयात. सरस्वतीचं चिन्ह आहे विद्येची देवता, आणि हाताने काढायला गेलं तर खूप वेळ लागतो, पण साच्यामुळे ते अगदी झटपट होऊन जात आहे,
आणि स्पष्ट आहे ना, आणि स्पष्ट पण दिसते ना ताई एकदम मस्त.
स्पष्ट पण दिसतंय. आणि ह्याच्यावर तुम्ही हळदी कुंकू वाहिलात किंवा ह्याच्या बॅकग्राऊंडला छान पोपटी रंग आपट्याच्या पानाचा जसा असतो तसा भरलात तरी ते सुंदर दिसतं.
ओके
फक्त रांगोळी नेहमी लक्षात ठेवायचं की नुसती रांगोळी कधीच ठेवायची नाही, हळदी कुंकू तरी त्यावर व्हावं असं आपलं एक शास्त्र आहे. या 5 बाय 5 मध्ये जशी सरस्वती तशीच आपल्याकडे 7 बाय 7 आणि 10 बाय 10 याच्यामध्ये पण ऑप्शन आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मला व्हॉट्सअपला नक्की मेसेज करू शकता.
ओके,
पुढचा साचा आहे सहस्रदल कमल, हा पण आपण काढून बघूया. तसं बघायला गेलं जॉमेट्रिकली तर हे चिन्ह इतकं अवघड आहे काढायला हाताने नुसतं, पण साच्याच्या माध्यमातून ते इतकं सोपं करून दिलंय की आता आपण काही सेकंदांमध्ये ते रांगोळी काढू शकतोय.
बरोबर. किती क्विकली ताई एकदम.
एकदम क्विक आणि फाईननेस बघा त्याचा साच्याचा किंवा ते जी रांगोळी उमटली आहे तिचा जो बारीकपणा आहे, त्याच्यामध्ये उमटलेल्या रेषा आहेत त्या किती, हा नजर तुम्हाला वाटत असेल फिरेल ती.
बरोबर. आणि एकटक बघत राहिलं की असं ना एकदम पूर्ण असं. हो, मस्तच.
याच्यामध्ये पण बेसला तुम्ही जर का छान वेगवेगळे चार रंग भरले आणि त्याच्यावर काढलं तर अजून सुंदर दिसतं.
ओके.
तसंच हे 33 गोपद्माचा एक साचा आहे. 33 गोपद्माचं व्रत असतं, तुम्ही रोज तुळशी पुढे, तुळस दारात नसेल तर देवापुढे 33 गोपद्म रोज काढू शकता.
अरे वा, आणि रेखीव वाटते एकदम ना, मस्त.
रेखीव वाटतं. या लाकडी साच्यांची तीच खासियत आहे की हे अतिशय रेखीव असतात. या तिन्ही चारही डिझाईन मध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या साईज मध्ये उपलब्ध आहेत. आता आपण स्थिर लक्ष्मी किंवा शुभचिन्ह असलेले लक्ष्मीचे पावले बघणार आहोत. काही सेकंदात म्हणजे काही सेकंदातच खरंच रांगोळी तयार होतीये. तुम्ही बघू शकाल की किती छान त्याच्यावर बारीक चिन्ह सर्व आलेली आहेत, अगदी श्रीयंत्रापासून ते सरस्वती यंत्रापर्यंत सगळे बारीक चिन्ह तुम्हाला त्यामध्ये दिसतील. कमळ दिसेल, सूर्य दिसेल. या चारही रांगोळ्यांमध्ये आपल्याकडे 3 ते 4 वेगवेगळ्या साईज मध्ये हे डिझाईन्स अवेलेबल आहे.
ओके
जर का तुम्हाला लहान नको मोठं हवं असेल तरी आपण ते अवेलेबल करून देऊ.
ओके, म्हणजे तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलाय बघा ताईंचा, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला यातली कुठली डिझाईन पाहिजे, त्यात जर तुम्हाला साईज पाहिजे असेल, आता जशी ताईने ही साईज दाखवली आपल्याला, ह्याच्याहून जरा अधिक मोठी पाहिजे किंवा मोठी पाहिजे तर तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल.
हो, बरोबर.
तुम्ही फक्त व्हॉट्सअपला त्यांना सांगा की मला अमुक अमुक पाहिजे की बाबा सरस्वतीमध्ये मला मोठी साईज पाहिजे, तर ताई तुम्हाला अवेलेबल करून देतील ते नक्कीच.
नक्की नक्की नक्की.
खूप सुंदर. तर चला आता पुढची डिझाईन बघून घेऊ.
या ज्या रांगोळ्या आहेत त्या काढण्यासाठी खास आपल्याकडे हे रांगोळीचे पाट अवेलेबल आहेत.
अच्छा, हे कसले ताई नक्की?
हे पाट जे आहेत हे मेटलचे केलेले आहेत.
ओके,
तुम्हाला खाली बसून काढता येत नसेल किंवा जागेची अडचण असेल, कुणा कधी कधी खाली काढल्यावर पाय लागतो, पुसून जाते, त्यासाठी हा ऑप्शन केलेला आहे.
पाय लागतो, बरोबर.
हे रांगोळीचे पाट आहेत. त्यामध्ये आपल्याकडे हा एक गेरू कलर आहे, ब्लॅक कलर आहे आणि दोन्हीच्या मधला कॉफी ब्राऊन, असे 3 शेड मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. या रांगोळीच्या पाटाचं वैशिष्ट्य असं आहे की हे लाईट वेट आहेत. हे तुम्ही वॉश पण करू शकता, हलके आहे, वॉशेबल आहेत आणि ड्युरेबल आहेत.
हा, हलके आहे.
तर याच्यावर मी तुम्हाला एक रांगोळी काढून दाखवते. झटपट रांगोळी काढून तुम्ही सहज देवाऱ्यासमोर ठेवू शकता.
आणि बरं आहे ना, काही महिलांना आता पायांचे त्रास आहे, गुडघादुखी वगैरे, त्यांना बसवत नाही.
हा, बरोबर.
वाव, किती स्पष्ट आणि मस्तच वाटते एकदम.
हे असं काढून तुम्ही देवाऱ्यासमोर ठेवू शकता.
खूप सुंदर.
ह्याच्यावर तुम्ही जरी हे 4 रांगोळ्या काढल्या, ही चौकोनी आहे, ही आयत आहे, ही आयत आहे.
ह्या साईज आहेत ना, ही चौकोन मध्ये आहेत. ओके, आहेत आहे. ओके, म्हणजे ह्याच्यात हे दोन कलर्स आहेत आपल्याकडे, बरोबर आहे?
हा, हे दोन आहेत. या दोन्ही मधला अजून एक ब्राऊन शेड आहे.
ओके
त्याच्यामध्ये शिवाय ही जरा जागा मोठी असेल तर हा एक ऑप्शन ठेवला आहे.
ओके ओके
तुम्हाला जसं हवं त्याप्रमाणे आपण ते कस्टमाइज करून देतो.
ओके ओके, जसं हा आता मोठा आहे.
जसं तुम्हाला हा मोठा दिसतोय, हा सुद्धा मोठा आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
शिवाय तुम्हाला आपल्या ज्या स्टँडर्ड साईज आहेत त्या पण मी तुम्हाला व्हॉट्सअप करीन जर का हवं असल्यास.
अरे वा, मस्त, खूप सुंदर.
शिवाय याचा मल्टी यूज कसा करायचा हे पण मी तुम्हाला सांगते. जसं की ही जी साईज आम्ही स्पेसिफिकली बनवली ही 11 बाय 5 ची आहे साईज. याच्यामध्ये तुम्ही कोणता साचा बसवू शकता, तर हा साचा जो 9 बाय 5 चा असतो साचा, हा अगदी छान बसतो आणि त्याच्या कडेला तुम्ही फुलं पण ठेवू शकता, इतपत फुलं ठेवू शकता, छान जागा तुम्हाला मिळू शकते त्याच्यात.
ओके, म्हणजे दोन्ही साईडला फुलं ठेवले की छान वाटतात.
आणि हा एवढा काढून फक्त तुम्ही दाराच्या बाहेर ठेवू शकता.
मस्त, हे पण एक छान आहे कन्सेप्ट.
हा पण एक ऑप्शन छान आहे का तर कधी कधी काय होतं, वेळ नसतो
आणि ज्या महिला कामावर जाणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी पण बरं आहे ना, आपलं सकाळी काढले की मस्तच.
आणि बसता येत, सकाळी काढून तुम्ही हे ठेवू शकता अशा.
लक्ष्मीची पावलांमध्ये खूप सुंदर.
तसंच हा जो साईज बनवला आहे हा 11 बाय 5 आहे. त्या साईजचा उद्देश असा होता बनवताना की तुम्ही याच्यावर 3 रांगोळ्या, म्हणजे हे जे साचा आहे आपला 5 बाय 5चा, हे 3 बसू शकतात.
ओके ओके,
तर हे जे आम्ही रांगोळीचे पाट बनवले त्यामध्ये तुम्हाला एक फायदा होतो की रांगोळीला एक बेस मिळून जातो.
वा, किती स्पष्ट वाटते ना ताई.
आणि हो, आणि त्याबरोबरच तो आता बघा ह्या ब्लॅक कलरवर तो पांढरा रंग उठून दिसतोय. आता हा मधला साचा काढून घेतलाय मी त्याच्या कडेला.
ही आपल्याकडे असलेली छान फुलांची रांगोळी आपण काढणार आहोत. किती कमी वेळात होते बघा.
वाव,
फक्त हे अंदाजे घ्यायचं जरा असा की ओव्हरलॅप नाही होते ना,
मस्त. म्हणजे एका ह्याच्यावर 3 झाल्या आपल्या, कोणाला वाटणार पण नाही की 3 काढलेत.
काढल्या तसा. आणि मग जेव्हा तुमच्याकडे खूप साचे असतात किंवा 3-4 साचे आहेत तर हे कॉम्बिनेशन तुम्ही चेंज करून रोज नवीन नवीन डिझाईन तयार करू शकता स्वतःच्या.
ओके, खूप छान वाटतं. आणि उठा कोरीव बघा ना किती नाजूक काम वाटतं असं, मस्तच.
हा, हळदी कुंकू भरताना चिमटीने भरलं तर ते छान भरलं जाईल, बाहेर जास्त पडणार नाही. हा कोयरीच्या आकाराचं पाऊल म्हणतो आम्ही याला. हे कोयरीचे पाऊल आहेत आणि जशी की ही 7 फुलं त्याच्यामध्ये नुसतं तुम्ही हळदी कुंकू जरी भरलं
दररोज आपलं सकाळी देवासमोर काढलं तरी मस्त, दारामध्ये काढलं तरी.
तरी देवासमोर दारामध्ये तरी सुंदर दिसतं ते.
आणि हे पाटाचं तर नवीन काहीतरी कन्सेप्ट छानच वाटलं एकदम भारी,
आता ही झालेली तयार झालेली रांगोळी तुम्हाला जर का खाली बसून काढता येत नसेल तर तुम्ही टेबलावर बसून काढू शकता आणि बाहेर ठेवूनही काढू शकता. असं काही नाही की बाहेर काढता नाही येणार, पण ही अशी तयार झालेली तुम्ही दारात ठेवली तर ती अतिशय सुबक दिसते, रेखीव दिसते साच्यांमुळे आणि झटपटही होते.
मस्तच, खूप सुंदर,
असा आपला हा नवीन कन्सेप्ट आहे बोर्डचा, नक्की तुम्ही ट्राय करा.
मस्त, खूप सुंदर वाटतंय.
तसंच आपल्याकडे 9x5 मध्ये कुलस्वामिनी प्रसन्न हा देखील साचा आहे. आपण रोजच्या पूजेला आपण काढू शकतो कुलस्वामिनी प्रसन्न.
अच्छा,
तसेच तुमची कुलस्वामिनी तुम्हाला जर का माहिती असेल तर त्याप्रमाणे पण आपण साचा करून देतो, कस्टमाइज करून देतो.
म्हणजे कस्टमाइज करून भेटून जाईल आपल्याला.
तसं आपल्याकडे तुळजाभवानी प्रसन्न आहे, नंतर महालक्ष्मी प्रसन्न आहे, जोगेश्वरी प्रसन्न आहे, योगेश्वरी प्रसन्न, रेणुका माता, एकविरा देवी, हा तसं आपल्याकडे आहे, मनुमाता प्रसन्न, अशा पण आपल्याकडे साचे आहेत.
अच्छा, म्हणजे ज्यांची रिक्वायरमेंट असेल तसं आपल्याकडे भेटेल. ओके.
शिवाय तुम्हाला काही वेगळी देवता असेल तुमची आणि ते माझ्याकडे अवेलेबल नसेल तर ते देखील आपण करून देतो.
आणि कुलस्वामिनी तर चांगलंच ना ताई, कारण का आपण आता या मुंबईत राहतो, आपली कुलदेवता गावाला असते, बरोबर आहे.
हो हो,
कोणालाही दिवसभराच्या धावपळीच्या ह्याच्यात वेळ नसतो. कुलस्वामिनीचं तुम्ही तुमच्या देवासमोर काढा ना डेली, उलट कुलस्वामिनीचा सहवास आपल्या घरावर राहतो आणि आशीर्वाद राहतो. आपण कुठूनही बाहेर आलो की आपण देवाच्या पाया पडतो, लक्ष आपलं डायरेक्टली आपल्या कुलस्वामिनीकडे जातं. इनडायरेक्टली काय होतं म्हणजे आपण आपल्या देवीला आठवण करतो. डेली काढा, उलट खूप चांगलं आहे. कुलस्वामिनीचा सहवास राहतो, त्यामुळे घरात आपल्या जे काही प्रॉब्लेम्स असतात क्रिएट होतात ते काही होत नाही. आणि खरोखर खूप चांगलं आहे. तुम्हाला प्रत्येक देवी देवतांचं भेटेल, कुलस्वामिनीचं भेटेल, तुम्ही ज्या गुरूंना मानता त्या गुरूंचंही देखील ताईंकडे आहे आणि कस्टमाइज करून भेटेल. उलट ते बरं आहे ना की तुम्हाला जे पाहिजे, जसं देवी देवतांचं पाहिजे तसं भेटून जाईल. आता ताई दाखवणार आहेत आपल्याला दुसरं ना स्वामी समर्थांचं, त्याच्यामध्ये ताई आता खाली कलर भरताय ना तुम्ही?
स्वामी समर्थ.
हा, ओके,
हा, मी रंग भरते की बेसला रंग टाकून सुद्धा तुम्ही करू शकता.
करू शकतो. हो,
बेसला रंग टाकताना तुम्ही हाताने करू शकता, गाळणीने जेव्हा रंग टाकता तेव्हा ते पटकन होतं, म्हणून मी गाळणी यूज करते.
बरोबर,
तर रंग टाकताना कधी कधी तुम्ही कलर कॉम्बिनेशन वापरू शकता, एखादा सेम कलर हवा असेल तर सेम कलरने पण करू शकता.
सेम करू शकतो.
तुम्ही फक्त सांगायचं तुम्हाला तुम्ही कोणत्या गुरुचं करता वगैरे, ते तसं भेटून जाईल.
हा, तसं आपल्याकडे मिळतच, म्हणजे स्वामींचं तर असतंच, शिवाय गजानन महाराजांचं आहे, साईबाबांचं आहे, शंकर बाबा प्रसन्न आहे, दत्त महाराज आहेत.
हो हो. ओके.
आणि तुम्ही सांगाल त्याप्रमाणे आपण करूनही देऊ.
अरे
असा आपला बेस रंग झालाय करून. आता आपण दोन कलर भरले.
दोन कलर भरले ताईने.
आता हा स्वामींचा साचा आहे.
वाव, किती छान दिसत ना, खूप सुंदर. आता हे तुम्ही कुलस्वामिनीचं आहे तसं पण ताई आपण हे पण असं करू शकतो ना, कुलस्वामिनीचं कलर कुठलाही भरा.
हो, कुलस्वामिनीचा आहे. मग तुमच्या आवडीप्रमाणे खाली आता कुलस्वामिनीचा घेताय, ग्रीन कलर घेऊ शकता.
मस्तच. हे खूप सुंदर असं कन्सेप्ट आहे मैत्रिणींनो. असा कन्सेप्ट तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये बघायला भेटणार नाही, ताईंकडे भेटणार नाही.
हो ना.
खास स्पेशल आता ताईंनी मकर संक्रांतीसाठी स्पेशल सर्व काही आपल्यासाठी नवीन घेऊन आलेत रांगोळ्यांमध्ये. जसं देवी देवतांचं झालं, हे झालं, परत तुम्हाला सकाळी लागणाऱ्या छोट्या मोठ्या रांगोळ्या देखील ताईने आपल्याला दाखवल्यात. खूपच सुंदर असा कन्सेप्ट आहे.
जसं आता आपण कुलस्वामिनी बघितलं 9 बाय 5 मध्ये स्वामी समर्थ बघितलं, तसेच आपल्याकडे काही शुभचिन्हांचे डिझाईन्स आहेत जे तुम्ही रोज देवारासमोर काढू शकता किंवा गिफ्टिंग साठी ऑप्शन छान आहे आणि वाण देण्यालाही अतिशय उत्तम आहे.
बरोबर. अच्छा.
त्याच्यामध्ये फक्त शुभचिन्ह आहेत.
आणि हे फायद्याचं आहे, काहीतरी दिल्यासारखं वाटलं पाहिजे समोरच्याला, वापर झाला पाहिजे.
हा, त्याचा वापर नक्की होईल.
प्रत्येक शुभ चिन्ह बघू शकता कसे दिसत, उठून दिसतात असे.
हा, म्हणजे ही जिथे आपण कमी चिन्ह घेतले तिथे त्याची साईज मोठी येते.
मोठी आहे.
जेव्हा चिन्ह जास्त हवी आहे तर साईज लहान येणार आहे.
वा, म्हणजे तुळस बिळस सर्व दाखवलं, वृंदावन.
हा, तुळस वगैरे सगळं आहे. पण आता रोजच्याला सगळंच नको दारात, मला छोटीशी जागा आहे तर कमी चिन्हांचं पण आहे.
ओके.
म्हणजे रोज मला दारात लक्ष्मीचे पावलं काढायचे आणि स्वस्तिक करायचे, कमी असतो.
अरे वा. हा, काही ठिकाणी स्पेस कमी असतो बाहेर.
हा, तर त्या ठिकाणी आणि ही साईज पण तुम्हाला लक्षात येईल की ही साईज आणि ही साईज थोडा साईज मध्ये फरक.
बरोबर बरोबर, फरक आहे. बरोबर.
पण काहींना सर्व चिन्हांची आवड असतेच असते, तर तेही म्हणजे हे आडवं चैत्रंगण म्हणतो आम्ही याला.
अच्छा,
तर यातमध्ये पण तुम्ही बघितली तर सर्व चिन्ह आहेत.
सर्व आहेत ना, सर्व चिन्ह याच्यामध्ये. मस्त, खूप सुंदर. म्हणजे अजून आपल्याकडे काही ह्याच्यामध्ये डिझाईन असतीलच ना?
हो हो, यात डिझाईन आहेत.
ओके,
शिवाय हे वाण देण्यासाठी अतिशय उपयोगी आहे.
बरोबर.
ही साईज मोठी आहे 9 बाय 5 ची. तुम्ही जेव्हा हे कराल, व्हिडिओ बघाल तेव्हा याचा नक्की स्क्रीनशॉट घेऊन मला पाठवा, व्हॉट्सअप करा कुठली किंवा
ओके, तुम्हाला कुठली डिझाईन पाहिजे त्या ताईने विचारा की बाबा ह्याच्यात अजून डिझाईन आहेत का तुझ्याकडे, तर तुम्हाला अजून डिझाईन बघायला भेटेल.
नक्की
आणि खूप सुंदर सुंदर आहे. आता आपण ना छोटे छोटे डिझाईन्स मध्ये बघूया, जे की आता हळदी कुंकाला वाण देण्यासाठी पण इझी जाईल महिलांना.
बरं.
तर त्यामध्ये काय काय डिझाईन्स आहेत आपल्याकडे, तर भरपूर सारे डिझाईन आहेत तशा, पण आपण ज्या मोस्टली आहेत तेवढ्या आपण आता दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण व्हिडिओ एवढा खूपच मोठा होईल मैत्रिणींनो.
हो, खूप मोठा आहे. हो,
व्हिडिओ पूर्ण बघा. ऍक्च्युली चला आता आपण वन बाय वन एक एक डिझाईन आपण बघणार आहोत छोट्या रांगोळ्यांमध्ये, जसे की मकर संक्रांतीला आता आपण वाण द्यायला इझी जाईल, बरोबर की नाही.
चला आता
छोट्या रांगोळ्यांमध्ये मी काही व्हरायटी दाखवणार आहे ताई आता तुम्हाला, तर त्या व्हरायटीचं आपण एक एक कलेक्शन वन बाय वन बघून घेऊया.
नक्की आपण आता बघूयात की रांगोळीमध्ये जे पावलांचे डिझाईन्स आहेत, पावलांचे डिझाईन तसे आपल्याकडे 14 आहेत.
ओके ओके
त्यातले हे काही मोजके डिझाईन जे वेगळे आहेत ते मी तुम्हाला दाखवते.
ओके.
ज्याच्यामध्ये पावलांभोवती थोडी हा आणि हा नेहमीचीच काढून थोडं हे होतं, वेगळं काहीतरी हवंय तर काढू शकता.
आपल्याला दररोजच लागतात सकाळी दरवाजात, दररोज वेगवेगळं अलटी पलटून काढला तरी मस्तच.
तसंच आपल्याकडे स्वस्तिक मध्ये हे एक बेसिक स्वस्तिक आहे. तसंच स्वस्तिक मध्ये आपल्याकडे 5 प्रकारचे स्वस्तिक आहे
अरे वा.
आणि पावलांमध्ये आपल्याकडे 14 प्रकारचे पावलं आहेत. तुम्ही जर का मला सांगितलं तर मी व्हॉट्सअपला नक्की पाठवेन.
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये अजून 14 डिझाईन्स आपल्याला अजून भेटतील.
वेगवेगळे, जसं की इथे 3 डिझाईन दिसत आहेत, तर ह्याच्यामध्ये 14 प्रकारचे डिझाईन आपल्याकडे पावलांमध्ये मिळतील आणि स्वस्तिक मध्ये आपल्याकडे 5 प्रकारचे वेगवेगळे पावलं आहेत.
Okay ओके ओके
शिवाय आता ह्या ज्या छोट्या रांगोळ्या आहेत ह्याच्यामध्ये आता तुम्हाला हे दाखवते, तर बेसला तुम्ही असं जर का कलर कॉम्बिनेशन करून घेतलं किंवा Light and dark, आता ही कोयरीचं डिझाईन आहे म्हणून मी तसं कलर कॉम्बिनेशन घेतलंय.
ओके ओके, म्हणजे light and dark. Okay. ओके
तर ते आधीच आपण गाळणीने कलर टाकून घ्यायचा आणि त्याच्यावरती ही पांढरी रांगोळी काढायची आहे, जी सोपी पद्धत आहे.
ओके. कुठलंही व्हिजिटिंग कार्डने फक्त सरकवलात की लगेच झटपट रांगोळी तुमची तयार.
कलर पण हो, व्हिजिटिंग कार्ड माझ्याकडे आला तर हा माझं एक व्हिजिटिंग कार्ड देतेच मी.
ओके
तसंच इथे आता थोडंसं पिंक कॉम्बिनेशन हे केलंय.
ओके. फक्त टाकायची रांगोळी.
कडेला टाकायची रांगोळी टाकताना नेहमी कडेलाच टाकायची आणि कार्डच्या एजेसनी ती हलक्या हाताने स्प्रेड करायची आहे.
ओके. व्हिजिटिंग कार्डने फक्त स्प्रेड करा.
रांगोळी वापरताना बारीक वापरा, नेहमी आम्ही सांगतो की बारीक रांगोळी वापरा.
मस्तच, खूप सुंदर डिझाईन वाटते बघा.
तसंच इथे आता इथे कलर कॉम्बिनेशन दिसेल, इथे मी एकच कलर टाकणार, Single colour.
एकच single colour. Okay.
तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कलर टाकू शकता. ही पारिजातकाची फुलं आहेत, छान अजून उठून दिसतंय.
आणि कलर भरल्यावर अजून उठून दिसते रांगोळी, मस्तच वाटते, खूप सुंदर.
हो, आणि तुम्ही इथे मग तुमची क्रिएटिव्हिटी वापरू शकता, आवडीनुसार तुमच्या कलर हे करू शकता.
हो,
इथे अगेन आपण 2 कलर वापरले. हे रोजच्याला तुम्हाला काढायला वेगवेगळे डिझाईन्स मस्त आहेत.
मस्त. तुम्ही खाली एक अशी लांबची लांब पट्टी जरी काढलात एवढी भगवी, त्याच्यावर तुम्ही पुढे वाढवत वाढवत केलं तरी उंबरठा पट्टी पण आपली डायरेक्टली तयार होईल ना मस्तपैकी.
शिवाय हो पूर्ण नक्की नक्की तयार होईल. हो हो
खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत. तुम्ही एखाद्या हा ह्याच्यातच साचा घेतला, एखाद्या ह्याच्यातच साचा घेतला, तुम्ही असं पूर्ण उंबरठ्याला आधी पहिलं कलर नाही हे करा, त्याच्यावर एक एक साचे ठेवला तरी एक उंबरठ्याची पट्टी तयार झाली.
हा पट्टी नक्की नक्की तयार होईल.
मस्तच, खूप सुंदर सुंदर असे ऑप्शन आहेत, ते आपल्यावर आहे करणं.
हा तसंच हे द्यायला पण छान ऑप्शन आहे तुम्हाला वाण म्हणून, कारण याचा यूज होणार आहे.
बरोबर. वा, हे बघा किती ह्याचं फिनिशिंग बघा किती छान आहे.
तसंच ही आपली एक टिपक्यांची रांगोळी आहे जी पूर्वी काढली जायची, आता छोट्या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज मध्ये आपल्याकडे अवेलेबल.
अच्छा, हा, ह्याच्यामध्ये पण आपल्याला मोठी साईज भेटेल ना ताई?
हो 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 आहे. त्याच्याकडे आपल्याकडे 10 बाय 10 पर्यंतच्या साईजेस आहेत.
ओके.
ही एक पूर्वी काढली जायची. ही जी टिपक्यांच्या रांगोळ्या दाखवत आहे ही आपल्या पूर्वी आपण काढायचो टिपक्यांची परडीची रांगोळी या शैलीने.
पूर्वी ही रांगोळी असायची, बरोबर, परडीची.
तशीच ही फुलं आहे. आपली ही परंपरा आहे रांगोळी काढणं, ती आपण जपूयात.
ठेवा आणि फक्त व्हिजिटिंग कार्डने सरकवा, 2 मिनिटात रांगोळी तयार.
तसंच एकदा परत आता कलरफुल रांगोळी बघूया. ही काही चिन्ह आहेत, शुभचिन्ह आहेत. शिवतत्व आहे, सरस्वती तत्व, तारक शक्ती.
ठेवा, सरकवा, रांगोळी तयार.
तयार.
खाली कलर बेस, वरती रांगोळी.
हा,
असं करून तुम्ही डेली दरवाजात काढण्यासाठी 101 रांगोळ्यांमध्ये तुम्हाला ताई आता दाखवते.
डिझाईन्स.
हे यंत्र आहेत ना ताई सर्व?
हा, म्हणजे यंत्र आहे, शिवतत्व आहे, मारुती तत्व आहे.
ओके, अच्छा, मस्त. बघू शकता दोन कलर मध्ये ताईने केले, मस्तच वाटते बघायला पण आणि छान वाटतं. तुम्हाला आजूबाजूची लोक विचारतील पण कुठून घेतली रांगोळी, किती मस्त पैकी, खूप सुंदर आणि युनिक काहीतरी आहे वेगळं.
रांगोळी यायला लागते कमी, पण घेताना थोडी जास्त घ्यायची, कारण कधी कधी बारीक रांगोळी असते आपल्याकडे.
हो, मस्तच. बघू शकता ताईनी एवढ्या साऱ्या रांगोळ्या काढून दाखवल्यात आपल्याला. खूपच सुंदर आणि युनिक रांगोळ्या आहेत. एक एक डिझाईन तुम्ही बघू शकता आणि उठून दिसते. त्याच्यात जी क्लिअरिटी आहे ना, ती क्लिअरिटी बघा बाजूने, कुठे स्प्रेड झालेलं नाही ना, कुठे काही नाहीये. डिझाईन बघा, पावलं पण बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही हळद कुंकू भरू शकतो, है की नाही?
हो, भरू शकतो, बरोबर. आणि शिवाय तुम्ही मगाशी जसं म्हणला तर दोन जर का कलर म्हणजे दोन साचे घेतले, हा एक साचा आहे, अजून एखादा पावलाचा साचा घेतला किंवा एखाद्या फुलाचा साचा घेतला, तर ते तुम्ही कलर दोन कॉम्बिनेशन करून तुम्ही बॉर्डर पट्टी करू शकता
मस्तपैकी खूप सुंदर. हो, करू शकतो. हो, आता हा साचा दोन्ही साईडला कडेला काढला आणि मध्ये हे काढा ना तुम्ही मध्ये.
मध्ये. हो, ते सही चालू शकते.
मस्त.
शिवाय किंवा ह्या ज्या रांगोळ्या आहेत छोट्या डिझाईनच्या, ह्या तुम्ही सर्कलमध्ये पण काढू शकता, त्याची मोठीही करू शकता.
सर्कल पण काढू शकतो. मोठी एक रांगोळी तयार.
तुमची क्रिएटिव्हिटी जशी आवडेल तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही त्याला वाढ देऊ शकता.
मस्त. ताई ऐक ना, अजून मला काही आता तर आपण हे बघितलं, ह्याच्या व्यतिरिक्त मला काहीतरी अजून दाखव ना युनिक असं.
बरोबर. यामध्ये अजून ही 7 बाय 7 ही साईज आहे.
अच्छा,
ही अगदी छोटी वाटत असेल तर ही थोडी मोठी रांगोळी येईल करता.
ओके,
शिवाय यामध्ये अशा ही पण एक साईज येते मोठी, अजून 9 बाय 10ची येते ही.
वा,
ही आपल्या हळदी कुंकवासाठी आपण रांगोळी काढू शकतो. तसेच रांगोळीसाठी काढण्यासाठी हे बॉर्डर पट्टे आहेत, या पण आहेत.
ओके,
शिवाय रथसप्तमीसाठी असा हा सूर्याचा रथ आहे. आता रथसप्तमी जवळ येते, सूर्याचा रथ आहे.
अच्छा, रथसप्तमी.
जे सूर्याचे उपवास करतात त्यांच्यासाठी या रांगोळ्या आहेत.
अच्छा, हे सूर्याचे काही लोक आता सूर्याचं येतात रथसप्तमी, बरोबर, 7 दिवस असतात, तर ते रोज काढण्यासाठी पण ह्या छान आहे.
हा, रथचा, हा 7 दिवस उपवास असतात तेव्हा रोज काढायला लागतात. तर ही मोठी साईज आहे 12 बाय 12. आणि
तर मैत्रिणींनो बघू शकता, आता जसं ताईने आपल्याला सांगितलं की मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ही जी रांगोळी काढू शकता, तर मी तुम्हाला दाखवते कशी काढू शकता. आणि येणारा प्रत्येक जण तुम्हाला नक्कीच विचारणार, अरे ही रांगोळी कुठं काढलीस की नक्की काय? कोणाला सांगायचं नाही रांगोळी कशी काढली ती, कारण का आपण जी रांगोळी घेऊन आले ना मैत्रिणी, ही मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही भेटणार नाही, फक्त आणि फक्त आपल्याकडेच भेटणार आहे. तर बघू शकता, मी तुम्हाला चला दाखवते मी घरात कशी काढली ना ते तुम्हाला दाखवतो मैत्रिणींनो. सुस्वागतम नथीचा आहे, गळ्यातला आहे, पानाचा विडा दिलेला आहे, लक्ष्मीची पावलं, हळदी कुंकू, कुंकवाचा करंडा, अशी रांगोळी बघू शकता. साईडला तुम्ही असे दिवे ठेवू शकता, इथे बघू शकता लाडू आहे ठेवलेले, असं तुम्ही डेकोरेटिव्ह करू शकता फुलं ठेवून साईडला.
डेकोरेशन ते साईडला पतंगी बघू शकतो भिंतींना लावलेल्या. असं डेकोरेशनसाठी ना तुम्हाला मकर संक्रांतीची रांगोळी पाहिजे असेल हळदुंकाची, तर नक्कीच व्हिजिट करा. आपल्या ताईंचा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे मैत्रिणी, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही ऑनलाईन मागू शकता. अजून हळदी कुंकाला टाइम आहे मैत्रिणी, आज 1 तारीख आहे, तर येत्या रथसप्तमीपर्यंत तुम्हाला हे भेटून जाईल. आतापर्यंत रांगोळ्या बघितल्या, हे काय नवीन आहे का ताई?
हे आहेत कॅलिग्राफी टूल्स. यामध्ये चार सायझेस दिलेले आहेत.
ओके
तुम्ही बघत असाल. याला थोडी संस्कार भारतीची रांगोळी लागते आणि हे कॅलिग्राफी टूल्स आहेत, तुम्ही रांगोळी यांनी काढू शकता. हे देखील आपल्या स्टॉलवर अवेलेबल आहेत. शिवाय तुम्ही ऑनलाईन पण ह्याला ऑर्डर करू शकता. हे PVC चे बनलेले आहेत आणि हे अतिशय टिकाऊ आहेत म्हणजे, आणि यांनी फिनिशिंग पण छान येते, फिनिशिंग लाईन छान असते.
ओके, मस्त. आणि ऐक ना, तू मला अजून एक गोष्ट बोललीस की तुझ्याकडे ऑफर आहे, ऑफर आहे, नक्की काय ऑफर आहे मला सांगशील का?
थोडी प्रॅक्टिस करा. हा, हो, ऑफर नक्की सांगते मी ऑफर, एक सेकंड हा. तर हा आपला एक कॉम्बो पॅक आहे.
ओके
या कॉम्बो पॅक मध्ये तुम्हाला मिळणार आहे एक रांगोळीचा पाट, रांगोळीचा एक स्टेन्सिल.
ओके ओके,
या दोन्ही गोष्टी तुम्ही कस्टमाइज करू शकता. जसं की यामध्ये ब्राऊन कलर आहे, तुम्ही ब्लॅक कलर किंवा ब्राऊन कलर, गेरू कलर घेऊ शकता.
ब्लॅक कलर पण घेऊ शकता.
शिवाय स्टेन्सिलचे वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
ओके,
हेही अतिशय सुंदर असं स्टेन्सिल आहे आणि याबरोबर तुम्हाला मिळणार आहे रांगोळीचा एक डबा आणि हळदी कुंकू. तर असा हा कॉम्बो पॅक तुम्हाला गिफ्टिंगसाठी खूप सोपा ऑप्शन आहे आणि थोडा युनिक. हे अशी रांगोळी आणि या अशा गोष्टी तुम्हाला मिळतील यामध्ये.
मस्त. हे नंतर काय आपण ऑनलाईन परत मागवू शकतो, अजून आपल्याकडे भरपूर सारे साचे आहेत म्हटल्यानंतर.
हो हो, यामध्ये ऑप्शन आपल्याला बरेचसे मिळतील, पण हा कॉम्बो पॅक तुम्हाला गिफ्टिंगसाठी छान वाटतो.
बरोबर.
एखाद्याची वास्तुशांत आहे तर वास्तुशांतीला युनिक आहे.
हा, काहीतरी युनिक असं वेगळं देते लोक, तेच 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 देतात म्हटल्यानंतर आपण काहीतरी वेगळं.
आणि अतिशय रिझनेबल प्राइस आहे. याची फक्त प्राइस आहे 250 रुपीज.
अरे वा, 250 रुपयांमध्ये.
हो, 250 रुपयाला आहे.
मस्तच.
आणि नक्कीच तुम्ही याचा लाभ घ्या आणि मला त्याच्याबद्दल नक्की तुमचा फीडबॅक द्या. याबरोबर आपल्याला लग्न सराईमध्ये नवी नवरी असते, नव्या नवरीला काय गिफ्ट द्यायचं असा एक प्रश्न असतो. तर आपली ही संस्कृती, रांगोळीची परंपरा आपण तिला कशा प्रकारे पुढे न्यायला सांगू शकतो, तर त्यासाठी हा आपला एक कॉम्बो पॅक केलेला आहे. यामध्ये तुम्हाला हे जे शास्त्राच्या 4 रांगोळ्या आहेत, जसं की हे लक्ष्मी प्रसन्न, लक्ष्मी पद्म, सहस्त्रदल कमल, नंतर 33 गोपद्माचा आणि सरस्वती चिन्ह, या ज्या 4 रांगोळ्या आहेत त्या मिळणार आहेत.
म्हणजे तुमची लक्ष्मी जेव्हा दुसऱ्याच्या घरात जाईल ती त्याच्याबरोबरच लक्ष्मी घेऊन येईल तुमच्या घरात, बरोबर की नाही?
त्याच्याबरोबर ही घरात जाईल ती बरोबर, तशीच ही आपली संस्कृती पण त्याच्याबरोबर घेऊन ये.
मस्त.
असा हा कॉम्बो पॅक, रांगोळीचा डबा आणि असा हा सुंदर कॉम्बो पॅक तुम्ही रुखवतावरही ठेवू शकता किंवा हा पण एक गिफ्टिंगसाठी चांगला ऑप्शन आहे.
ओके, त्याच्यावर एक रांगोळीचा डब्बा आणि हळदी आणि कुंकू भेटणार आहे. मस्तच. मस्त.
याचे पण रिझनेबल प्राइस आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you.
आणि ताई, तू हे जे साचे आहेत हे जर कोणाला पाहिजे असेल तर कसं काय घ्यायचं ताई?
हे साचे घेण्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला कॅटलॉग पाठवेन. कॅटलॉग मधले डिझाईन्स तुम्ही बघून त्यातनं सिलेक्ट करून मला सांगा, तुम्हाला कुरिअरने ते पाठवले जातील किंवा एक्झिबिशन असतंच. एक्झिबिशन आत्ता जानेवारी महिन्यामध्ये 9 ते 11 आहे, बोरिवलीमध्ये भाटिया हॉलला आहोत. तसंच 9 ते 11 CKP hall ठाण्यामध्ये पण आपण आहोत. तर तुम्ही 11 3 दिवस बोरिवली.
म्हणजे एकाच दिवशी 9 ते 11 ला आपण आहोत भाटिया हॉल बोरिवली वेस्टला आणि CKP हॉलला आपलं प्रदर्शन असणार आहे, आराध्य प्रदर्शन असणार आहे.
हा,
आणि जे बोरिवलीला बोलली आहे ते मी कसबा एक्झिबिशन असणार आहे.
ते 9 ते 11 कसबा, बरोबर बरोबर.
तर अवश्य तुम्ही ताईंना तुम्हाला जे हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर मुंबईकरांनो, हा वेस्टर्न वाले असतील तर ते बोरिवलीला येतील आणि सेंट्रल वाले ते ठाण्याला येतील.
हा, बघून घ्यायचे असतील तर तिथे बोरिवली येतील, <laughs> सेंट्रल वाले ठाण्याला या.
जर कोणाला पाहिजे असेल तर अवश्य नक्की ताईंच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा.
बरोबर. हो
आयदर दॅन ताईंचा नंबर मी स्क्रीनवर देत आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा, व्हिजिट करा.
हो, व्हॉट्सअप करा. हा
व्हॉट्सअपवर तुम्ही स्क्रीनशॉट काढा. आता ताईने काढून दाखवले आहेत प्रत्येक डिझाईन,
हा, यातला स्क्रीनशॉट पण काढू शकता. यामध्ये अजून डिझाईन्स आहेत, नक्कीच तुम्ही मला व्हॉट्सअपला.
खूप आहे डिझाईन, तुम्ही थकाल बघून, एवढ्या डिझाईन्स आहेत, खूप सुंदर.
हो हो, बरोबर.
तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नक्कीच आपल्या शिल्पा मोरे ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मैत्रिणींनो बाय.